हॅलो, आयुष चव्हाण का?
हा.
चेतन पारखे बोलतोय.
हा.
काय बोलला गुरु यूट्यूबला तुम्हाला? यूट्यूबला काय बोलला तुम्हाला कमेंट? तुझ्या गावात घाट तर कर ना, मग तर बघतो किती पैसेवाला आहे.
हा मग.
तू बोललास ना?
हा.
मग म्हणजे तुझ्या एवढा आहे का रे मी? तुझ्या एवढा आहे मी?
मग ते काय ते तुमचे एवढेच का?
तुझ्या एवढा आहे का? तुला बोललो का वैयक्तिक मी?
त्यांना काय बोलले तुम्ही?
तुला बोललो का वैयक्तिक?
माझा सक्का नाही मग.
सका नाही, मग तिथं घरी ठेव त्याला. त्यांनी केलं आमच्याबरोबर म्हणून बोललोय मी. समजलं ना? पुढचं बोलायचं नाही मला. मला सांगू नकोस तू.
आम्ही बघून आम्ही बघून घरी ठेवायचं ठेवायचं.
सका नाना आहे ना, तिथं घरी ठेव. रेकॉर्डिंग कर माझी, काय कर जा. तू मला बोलला ना? हा कर, नानाला करणार कोणाला कर कर.
कोण आहे? बोला ना भाऊ, काय आलं?
अहो ते आयुष चव्हाणने, मी फक्त माझ्या वैयक्तिक मी माझ्याबद्दल बोलतोय. तो मला का बोलतोय की तुमच्या घाटात, तुमच्या गावात घाट भरा आणि हे करा.
हा पण ऐका ना, ऐका ना, विषय विषय काय आहे, यात्रा तुमची वैयक्तिक नाही आहे.
हा
यात्रा ही वडस गावानी किंवा संतोष चव्हाण यांनी भरवलेली यात्रा आहे.
हा मग मी माझं वैयक्तिक बोललोय.
याला हा मग ऐका ना, याला याला तुमचा याला तुमचा कुठलाही वैयक्तिक प्रकारे कमेंट करायचा हे नाही, तुम्हाला अधिकार नाही आहे.
मला टोकन नाही भेटलं मग मी बोलणार ना, मी कमेंट करणार. कोणाला
तुम्हाला
मी करू शकतो.
काय करू शकता तुम्ही? तुमची यात्रा, तुमची क्रिकेटची स्पर्धा असेल, तुम्ही कमेंट करा ना. तुम्हाला तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे?
ते तुम्ही ते ते माझं मी माझं वैयक्तिक बोललोय. माझ्या वडिलांचे फोन नाही उचलले, मी वैयक्तिक तोंडावर बोलू शकतो उद्या.
मग तुम्ही या नाही इथं का आता तुम्ही
आणि उद्या घाटात पण बोलणार मी तोंडावर. घाटात मी कशाला येऊ तिथं? मला त्यांनी त्या पोरांनी बोलला कसा, त्याला कमेंट डिलीट करायला सांग.
कमेंट डिलीट नाही होऊ शकत. बोलणार तो, बोला काय म्हणणं
नाही ना, मग मी मग मी पण बोलतो. मग माझ्या पण काय दम आहे ना, मी काय बोलून दाखवतो ते मी पण बोलतो.
बोल ना, तुला काय प्रॉब्लेम?
बोला बोला
हा ए अरे तुला नको बोलू बाळा, एवढं लक्षात ठेव.
बोल तू, काय प्रॉब्लेम नाही. बोल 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 बोल
हा अरे तुला नको करू तू. तू कुठे आहे ते सांग.
बोल ना, तुला काय बोलायचं ते बोल.
तू कुठे आहे ते सांग.
आम्ही घाटावरती.
तू कुठे आहे ते सांग. घाटावर ना आलो चल.
हा ये.
हा आलो चल. ये ये अरे तुरे करू नको आम्ही तिथं आधीच सांगतो तुला.
अरे ये ना बाबा, ये ये ये.
अरे तुरे करू नको मला. तू खायला घालत नाही मला.
अरे मग तू काय यात्रेला तुझी देणगी नाही एक रुपयाची, तू पण कमेंट करू नको.
ए अरे तुमच्या भिकाऱ्यांनी आहे ना, तुम्ही पंच्याहत्तर हजार घेतले दोन वर्षापूर्वी. भिकारी तुम्ही
कुणी घेतले?
भिकारी कायला बोलवतो?
तुम्ही तुम्ही
कुणी घेतले?
भिकारी कोणाला बोलला?
तुम्ही घेतले तुम्ही घेतले.
भिकारी कोणाला बोलला?
अरे तू ये इथे, इथे ये ना, तू ये घाटावर.
ये म्हणा गाठाव ये.
हा तुम्ही घेतले तुम्ही स्वतः.
हा ये घाटावर.
हॅलो, थांब.
गाठाव ये गाठाव.
हा
भिकारी कोणाला बोलले?
कोणाला? तो मला बोलला वैयक्तिक देणगी नाही, मग तेच सांगितलं त्याला कोणी घेतले ते.
नाही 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 नाही, थांब, थांब, थांब.
गरज पण नाही.
भिकारी भिकारी आता कोणाला बोलले भिकारी?
मी कोणाला मी कोणाला ज्याला बोलायचं त्याला बोललोय मी.
कोण नाव भिकारी?
तोंडावर नाव नाव घेऊन बोललो नाही.
नाही, आम्ही भिकारी काय? आम्ही तुमच्या दारात आलतो काय?
कोणा मग कोण आलं ते मग?
हा,
कोण आल?
पंच्याहत्तर हजार कोण आलं मागायला?
भिकारी काय तुमच्या दारात आलतो का आम्ही?
पंच्याहत्तर हजार कोण आलं मागायला?
येऊ द्या गाठाव येऊ द्या.
बरं, या गाठव, या गाठव बोलू सवस तरी गाठव या.
पंच्याहत्तर हजार कोण आलं मागायला?
भिकारी म्हणताना आम्ही पण भिकारी दाखवतो. या गाठव,
हा पंच्याहत्तर हजार कोण आलं मागायला?
गाठव या भिकारी ना आम्ही गाठव.
हा आलो चल.